वसई-विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा वेगाने कामाला लागली असून अर्ज छाननीची प्रक्रिया बुधवारी रात्री उशिरा पूर्ण झाली. एकूण 843 अर्ज वैध ठरले असून अनेक बंडखोरांनी अर्ज मागे घेतले, तर अनेकांनी पक्षाला आव्हान देत निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 115 जागांसाठी 15 जानेवारीला मतदान होणार आहे. नामनिर्देश पत्रांच्या छाननीदरम्यान कागदपत्रे, ना हरकत प्रमाणपत्रे आणि अर्जातील माहितीची सखोल तपासणी करण्यात आली. 9 प्रभागांमधील 29 उमेदवारांचे अर्ज सुरुवातीलाच बाद ठरले, तर डी प्रभाग समिती अंतर्गत वॉर्ड क्रमांक 15, 17 आणि 22 मध्ये छाननी उशिरापर्यंत करण्यात आली. आज माघारीच्या दिवशी अनेक बंडखोरांनी अर्ज मागे घेतले, तर अनेक बंडखोर मैदानात आहेत. त्यामुळे निवडणूक चुरशीची होणार आहे. 3 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत रिंगणात असलेल्या वैध उमेदवारांना अधिकृत निवडणूक चिन्हांचे वाटप केले जाणार आहेत. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.